महापालिकेचे मुख्य स्वच्छता अधिकारी युनुस बारगीर सेवानिवृत्त. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे प्रभारी मुख्य स्वच्छता अधिकारी युनुस बारगीर हे आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून आज सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्ती निमित्त महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते युनुस बारगीर यांचा सत्कार करीत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या पस्तीस वर्षापासून युनुस बारगीर हे तत्कालीन नगरपालिकेपासून सेवेत आहेत. आरोग्य विभागात स्वच्छता निरीक्षक ते आता मुख्य स्वच्छता अधिकारी या पदापर्यंत त्यांनी काम केले. पस्तीस वर्षात त्यांनी निस्वार्थी आणि निष्कलंक अशी सेवा बजावत सर्वांना मार्गदर्शनही केले. त्यांचा शासकीय सेवा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपत असल्याने आज महापालिकेकडून त्यांना आज निरोप देण्यात आला. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी युनुस बारगीर यांचा सत्कार केला. कार्यक्रमास वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ.